परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन नऊ जून. नामस्मरण. परमार्थामध्ये शिष्याची योग्य तऱ्हेने वाटचाल व्हावी याकरिता सद्गुरू त्याला काही उपासना सांगतात. हा एक प्रकारचा अनुग्रहच असतो. त्यामागे संपूर्ण परंपरेची सद्गुरूंची शक्ती असते. त्यामुळे या उपासनेला दृढ धरून सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या मार्गाने अचूकतेने नेमाने ती करणे हे प्रत्येक साधकाचे कर्तव्यच असते. ही प्रधान साधना होय. साधनानाम अनेकता हा श्रुती सिद्धांत असल्याने या प्रधान साधने व्यतिरिक्त इतरही पूरक साधना सद्गुरू आपल्याला हाताळण्यास सांगतात. सद्गुरूंनी जर ध्यानाचे मार्गदर्शन केले असेल तर ध्यानाची बैठक झाल्यावर इतर वेळी पूजा, नामस्मरण, श्रवण, मनन, सत्संगती यासारख्या साधना आपण करीत असतो. अधिकस्य अधिकम फलम या न्यायाने या इतर साधनांचाही निश्चितपणे उपयोग होतो. म्हणून तच्चिंतनम तत्कथनम अन्योन्यम तत्प्रबोधनम अशा पद्धतीने जेवढे जमेल तेवढे करावे. खूप धावपळीचे जीवन असेल व गुरुपदिष्ट साधनेखेरीज बाकीच्या साधना करणे जमले नाही तर काळजी मात्र करू नये, नाहीतर त्या कारणाने ध्यानकाली उगीचच व्यग्रता येण्याची शक्यता असते. नामस्मरण हे परमार्थातील अत्यंत अंतरंग असे सोपे साधन आहे. भवसिंधू तरून पार जाण्यासाठी हे सुखाचे व फुकाचे साधन आहे. शिवाय हे साधन दिवसातील अधिकाधिक वेळ करता येऊ शकते. सदा येता जाता नाना उपभोग भोगिता नामस्मरण करता येते. मात्र बसून घेतलेले नाम अधिक परिणामकारक असते. सद्गुरूंनी जर नामस्मरण हे प्रमुख साधना म्हणून सांगितले असेल तर नियमितपणे आसनस्थ होऊन रोज दीड दोन तास प्रेमाने तल्लीन होऊन नाम घ्यावे. नाम, नामी व नामधारक हे एकरूपच आहेत असा भाव दृढ करावा. नामामध्ये डूब देऊन राहावे.
श्री समर्थ म्हणतात, नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. कर्म करताना नाम घेतले तर ते कर्म अधिक उत्तम दर्जाचे होते. नामामध्ये रंगून गेल्यामुळे कामांचे ओझे न वाटता सहजपणे ती पार पाडली जातात. नामसाधनेमध्ये प्रथम नाम हे मुखाने मोठ्याने उच्चारून घेतले जाते. यालाच वैखरीने नाम घेणे असे म्हणतात. हे नाम शांतपणे एका जागी बसून घ्यावे. पुढे श्वासाच्या लयीवर मनामध्ये नाम घेण्याची सवय झाली की कालांतराने ते मध्यमेपर्यंत पोहोचते. पुढे पुढे आतूनच सहजतेने नाम येत राहते. असे होऊ लागले म्हणजे नाम पश्यंतीमध्ये हृदयस्थानी उतरल्याचे लक्षण समजावे. याचीही सवय झाली की पुढे नाम आणखी खाली उतरते. परे होऊनी परते घर, तेथे राहू निरंतर अशी स्थिती होते. परमात्म्याशी एकरूपता साधते. संतांचे जीवन नामात रंगून गेल्यामुळे परिपूर्ण असते. जनाबाई म्हणतात, दळिता कांडिता तुझ गायीन अनंता, न विसंबे क्षणभरी तुझे नाम गा मुरारी. तर कबीर रामनामात रंगून जाऊन त्या लयीतच शेला विणत असत. त्यांना तो केव्हा आणि कसा विणून पूर्ण झाला हे देखील लक्षात येत नसे. ते म्हणत, राम नाम रस भीनी चदरिया झिनी रे झिनी. रामनामाच्या धाग्यांनी शेला विणला गेला आहे असा त्यांचा भाव होता. असे नाम पूर्णपणे तल्लीन होऊन बोधासहित समजून घेतले तर तपाचे सायास, वनवास, शास्त्राभ्यास काही न करताही मोक्ष प्राप्त होतो. तशा पद्धतीने आपणही नाम घ्यायचा प्रयत्न करून हा भवसिंधू पार करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.